नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत नीम करोली बाबा यांच्याविषयी. आम्ही गेल्या पंधरा दिवसापासून पुणे ते उत्तराखंड बाय कार रोड ट्रिप केली आणि त्या दरम्यान या नीम करोली बाबा आश्रमाला भेट दिली. नीम करोली बाबा यांच्याबद्दल मी पहिल्यांदा ऐकलं ते विराट कोहली यांच्या रीलमधून. आता हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल, कारण ही रील प्रचंड व्हायरल झाली आणि त्या पाठोपाठ आपल्याला लक्षात आलं की स्टीव्ह जॉब्स आणि मार्क झुकरबर्ग यांनीही भेट दिलेलं हे एकमेव भारतीय मंदिर आहे. मग काय, नैनितालला पोहोचल्यानंतर आम्ही कैंचीधामचा रस्ता पकडला. नैनिताल ते कैंचीधाम हे फक्त वीस किलोमीटरचं अंतर आहे. तिथे पोहोचल्यानंतर रस्त्याच्या दुतर्फा आपल्याला नीम करोली बाबांचे फोटोज पाहायला मिळतात, वॉल पेंटिंग्स पाहायला मिळतात, जे आपल्याला त्या माहोलमध्ये आल्याचा फील देऊ लागतात. इथले दुकानदार आणि ज्यूसवालेही सांगतात की याला पूर्वी काहीच डिमांड नव्हती, मात्र हे ठिकाण जेव्हापासून परदेशी लोक आले, परदेशी सेलिब्रिटीज येऊन गेली, त्यानंतर हे ठिकाण खूप जास्त फेमस झालं.
मित्रांनो, अखेर आपण आलोय नीम करोली आश्रम जवळ. इकडे मागे पाहू शकतात, या साईडला हे आश्रम आहे आणि इथे मे बी लाईन लावलेली असते. पुढे आम्हाला बरीच गर्दी पाहायला मिळतेय, तुम्हाला दाखवते, चला.
आणि हळूहळू या यादीत नरेंद्र मोदींसह अमित शहा आणि अनेक नामवंत लोकांचा समावेश झाला आणि ही उत्सुकता मग मात्र शिगेला पोहोचली. हळूहळू क्रिएटर या गोष्टीला मसालेदार करून सांगू लागले. इथे आल्यानंतर लोक श्रीमंत होतात या कहाण्या रंगवू लागले. मात्र खरी कहाणी ही होती की एके दिवशी स्टीव्ह जॉब्स मार्क झुकरबर्गला म्हणतो की तू आयुष्यात कधी एखाद्या ठिकाणी किंवा एखाद्या कठीण परिस्थितीत अडकलास तर तू भारतातल्या या आश्रमात जा, तुझा आत्मविश्वास पुन्हा बूस्ट होईल आणि सगळं सुरळीत होईल. खरं तर कोविड काळात स्टीव्हने नकळत या ठिकाणाला भेट दिली आणि तिथून ते लगेच निघणार, मात्र कोविडमुळे त्यांच्या फ्लाईट्स कॅन्सल झाल्या आणि त्या एका दिवशी त्यांनी तिथे मुक्काम केला. तेव्हा त्यांना खूप शांतता आणि जे फील झालं ते त्यांना याच्यापूर्वी कधीच कुठेच फील झालं नव्हतं आणि त्यामुळेच त्यांनी हा सल्ला मार्क झुकरबर्गला सुद्धा दिला. तेव्हा मला जाणवलं, एखादं ठिकाण आपल्याला बोलावून घेतं सगळं व्यवस्थित आणि सोपं करण्यासाठी. मंदिरात असणारे नीम करोली बाबा यांच्याबद्दल फक्त ऐकून श्रद्धा निर्माण व्हावी असा माझा स्वभाव नव्हता. मात्र गेट बाहेर आपल्याला एक गोमाता पाहायला मिळते आणि तिला स्पर्श केल्यानंतर आपल्याला जे फील होतं ते खूप पवित्र असतं आणि तिथे ती गोमाता तुम्हाला सुद्धा पाहायला मिळेल याची मी शाश्वती देते, कारण ती खूप दिवसांपासून तिथेच आहे.
या आश्रमाच्या भागात सुरुवातीलाच वैष्णव देवीचं मंदिर आहे. त्याचबरोबर पुढे गेल्यावर शिवमंदिर, श्री राम आणि श्री हनुमानाची मूर्ती पाहायला मिळते. या तीन मंदिरात दर्शन घेतल्यानंतर ज्यावेळी आपण नीम करोली बाबांच्या मंदिरात जातो तेव्हा तिथे जी मूर्ती आहे ती इतकी प्रचंड बोलकी आहे आणि तिथे आपण जणू त्या मूर्तीशी संवाद साधतो इतकी ती जिवंत वाटते. मंदिरात फोटो घेण्यासाठी परवानगी नाही, मात्र ज्यावेळी आपण रस्त्यावरून नीम करोली बाबांचा झूम करून फोटो किंवा व्हिडिओ काढतो तेव्हा सुद्धा ती मूर्ती तितकीच बोलकी आणि इफेक्टिव्ह वाटते. ही इथली जादू आहे.
तर मित्रांनो, अखेर आपलं नीम करोली बाबा यांच्या आश्रमात जाऊन दर्शन झालं. खूप सुंदर पद्धतीने दर्शन झालं. तिथे आपल्याला हनुमानाची मूर्ती, राम लक्ष्मणाची मूर्ती असं बरंच काही पाहायला मिळतं. आणि त्या इथे इथे आल्यानंतर मार्क झुकरबर्ग असेल किंवा ॲपलचे सी ई ओ असतील, त्यांनी इथे येऊन दर्शन घेतल्याचे आपल्याला कारणं कळतात, कारण इथे आल्यानंतर खरंच खूप शांतता वाटते.
खाली दिलेल्या फलकावर तुम्हाला उन्हाळा आणि हिवाळ्यात कोणत्या वेळी तुम्ही मंदिरात भेट देऊ शकता या वेळा मेन्शन केलेल्या आहेत. तसेच इतर मोठ्या देवस्थानात जो बडेजाव दिसतो तो इथे हळूहळू वाढत जाणार आहे याचा अंदाज इथल्या आत्ताच्या परिस्थितीनुसार येतो. म्हणजेच इथे आता बाबांचे दर्शन घेण्यासाठी एक सेकंदभर थांबून डोळे मिटून तुम्हाला फीलही करता येत नाही, इतकी गर्दी तिथे पाहायला मिळते. मात्र सगळ्याच गर्दीच्या श्रद्धा ठिकाणांवर हाच बाजार असल्यामुळे आपल्याला अगदीच काही मनाला लागत नाही. मात्र त्याच्या आजूबाजूला मंदिराच्या आवारात आपल्याला शांतता तर नक्कीच जाणवते. तर मित्रांनो, प्रवास माझ्यासाठी हा तर खूपच खास होता. नीम करोली बाबा आणि त्यांच्या शिकवणींनी केवळ भारत नाही तर जगभरात लाखो लोकांना प्रेरणा दिली आहे. इथे येऊन मिळालेली सकारात्मक ऊर्जा मी आयुष्यभर जपून ठेवेल. तुम्हाला हा प्रवास कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच आध्यात्मिक आणि प्रेरणादायी व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाबा नीम करोली.